गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्तगुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. सदर आशीर्वाद हे रामकृष्ण उवाच या दैनंदिन साधनेसाठी प्रकाशित केलेल्या ग्रंथामधून घेतले आहेत. मंत्र. आपला धर्म मुळात मंत्र स्वरूपाचा आहे. मंत्रामध्ये महान शक्ती आहे. प्रत्येक मंत्रात वेगवेगळ्या देवतांचे सामर्थ्य साठवलेले असते. आपल्या भारतीयांचे कोणतेही धार्मिक कार्य असो, त्याचे मंत्र आहेतच. मंत्रांची संख्या हजारोंनी आहे. आपण घरी रोज देवपूजा करतो, नंतर मंत्रपुष्पांजली वाहतो. शत्रूचा पराभव, पैसा, पुत्रप्राप्ती, रोगराई निवारण, उत्तम आयुष्याचा लाभ, पर्जन्यवृष्टी, धनधान्य समृद्धीसाठी आणि मृत्यू टाळणे अशा अनेक गोष्टींसाठी विशिष्ट मंत्र आहेत. जीव, ब्रह्म व ब्रह्मांड यांचे ज्ञानही मंत्रापासून होऊ शकते. रुद्र, पवमान, गायत्री मंत्र व ऋग्वेदातील सर्व सूक्ते हे सर्वश्रेष्ठ मंत्र आहेत. मंत्रामध्ये पुल्लिंगी, स्त्रीलिंगी व नपुसकलिंगी असे प्रकार आहेत. तसेच बीजमंत्र, मालामंत्र व मूलमंत्र अशा जाती आहेत. एकाक्षरी, पंचाक्षरी, एकादशाक्षरी, विसाक्षरी, एकविसाक्षरी असे त्यातील अक्षर संख्यानुसार मंत्र आहेत. मंत्र निर्माण केले त्याचे स्फुरणस्थान म्हणजे त्यांचे हृदयच होय. मंत्र हे हृदयाला जाऊन भिडतात म्हणून मंत्रांना हृदयस्पर्शी असे म्हणतात. जपमालेचे व मंत्राचे अविभाज्य नाते आहे. पुरश्चरण अनुष्ठान हेही असेच मंत्राशी संबंधित प्रकार आहेत. सूर्य हे परब्रह्म आहे. सूर्याच्या भोवती सगळे ग्रह प्रदक्षिणा घालतात. त्यांची ही प्रदक्षिणा 27 नक्षत्रांमधून होत असे. प्रत्येक नक्षत्रांचे 4 पाद आहेत, म्हणजे या नक्षत्रांच्या प्रदक्षिणारूपी माळेचे 108 भाग होत असतात. म्हणून धर्मशास्त्राप्रमाणे जपमालेचे 108 मणी निश्चित केलेले असतात. मंत्र हा नेहमी ओमपासून सुरू होणारा असतो, तर नाम हे श्रीपासून सुरू होणारे असते. उदाहरणार्थ ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते व नाम म्हणजे श्रीराम, श्री गुरुदेव दत्त इत्यादी. नामस्मरण करताना एका जागी बसूनच केले पाहिजे असे नसते, परंतु मंत्र म्हणताना मात्र तो एका स्थानी बसूनच म्हटला पाहिजे. मंत्रोच्चार करताना शुचिर्भूतता, पावित्र्य राखणे अत्यंत आवश्यक आहे. मंत्रोच्चार करणाऱ्या ब्राह्मणाला अनेक प्रकारची बंधने पाळावी लागतात. चुकीचे उच्चार करणे अथवा धर्मानुसार आचरण न करणारे ब्राह्मण ज्या यजमानाच्या घरी पाठ करायला जातात त्यांनाही सुख मिळत नाही व अशा ब्राह्मणांनाही सुख मिळत नाही. अयोग्य वागण्याने व अशुद्ध मंत्रोच्चाराने दुष्टशक्ती उत्पन्न होते व त्याचा त्रास होऊ शकतो. दैनंदिन साधनेसाठी प्रकाशित केलेल्या ग्रंथामधील आजच्या या भागाचे पठण श्री परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.